स्वयंशिक्षा एज्युकेशन फाउंडेशनतर्फे आज आपण मराठा मोर्चा अंतर्गत शांतता रॅलीमध्ये पिठला भाकरी येतो. साहेब, भाकरीचा आपण आस्वाद घेताय, काय झाली भाकरी? हा सर, कसं झालंय? Yes yes yes. साहेब, कुठलं गाव आणि कसं झालं पिठला आमचं भाकरी?
एक number.
Okay, yes yes. सोमनाथ वैद्य साहेबांनी दिले, काय तुम्ही शुभेच्छा द्याल आम्हाला?
एक नंबर, उत्कृष्ट जनसेवा ही ईश्वर सेवा.
क्या बात आहे.
छान आनंद आहे.
Yes, thank you, thank you.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.